हाय, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या सहपरिवाराकडून तुम्हा सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर खूप छान असं सासूबाई आज गवळण म्हणणार आहेत आणि ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. भेट तुझी रे युगा युगाची, साथ दिलीच तू मला जन्माची. भेट तुझी रे युगा युगाची, साथ दिलीच तू मला जन्माची. मिलनाची आशा अंतरी, मिलनाची आशा अंतरी, कृष्ण येता झाली बावरी. पाणी अशी जाता आडरस्त्यामध्ये कान्हा उभा होता. घागर घेऊनी पाणी अशी जाता आडरस्त्यामध्ये कान्हा उभा होता. किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरुशी शरण मी आले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरुशी शरण मी आले. किती करशील रे, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. कृष्ण येता झाली बावरी.
चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. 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 राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे कृष्णाच्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. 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 राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे कृष्णाच्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. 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 राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे कृष्णाच्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.